नाशिक जिल्हा मन्सुरी पिंजारी समाज नाशिक व संदीप युनिव्हर्सिटी नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने समाजातील व इतर गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ व करिअर मार्गदर्शनाचा कार्यक्रम जालसा हॉल, अशोक मार्ग, नाशिक येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून संदीप युनिव्हर्सिटीचे डायरेक्टर प्राध्यापक आरिफ मंसुरी, संदीप युनिव्हर्सिटीचे HOD doctor professor विशाल सुलाखे, दिंडोरी मतदारसंघ खासदार भास्कर भगरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव राहुल दिवे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तौसिफ मनियार, करिअर काउन्सिलर व मोटिवेशनल स्पीकर आसिफ शेख, जय योगेश्वर पतसंस्था अध्यक्ष GM Gaikwad, mutual fund head Maharashtra व गोवा मुस्तफा मंसुरी, BYK college professor Adinath Nagargoje यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा मंसुरी पिंजारी समाज पदाधिकाऱ्यांकडून सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमात 10वी आणि 12वी परीक्षेत यशस्वी जवळपास 170 गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी खासदार भास्कर भगरे, संदीप युनिव्हर्सिटीचे डायरेक्टर प्राध्यापक आरिफ मंसुरी यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक संधीबाबत मार्गदर्शन, गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
जो खऱ्या अर्थानं कष्ट करतो, आता कष्ट करणारा समाज जसा आमचा आहे तसा तुमचा आहे. अल्पसंख्याक आहे, परंतु जे करायचं ते मनापासून करणार आहे. काबाड कष्ट करून मिळेल ते काम. आता आमचे सुकेनेकर पिंजारी आहेत, त्या सगळ्या मंडळींनी द्राक्षाच्या म्हणजे बेदाण्याच्या क्षेत्रामध्ये किती नावलौकिक केलंय. मिळेल अशा पद्धतीची परिस्थिती कशी निर्माण करून देता येईल, हा प्रत्येक जण, तुम्हीच नाही तर समाजातला प्रत्येक पार मजुरापासूनचा घटक हा सगळा त्या ठिकाणी म्हणजे स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन आपल्या मुलांचं शिक्षण कसं चांगल्या पद्धतीने करता येईल हा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. आज समाजामध्ये आपल्यासारखी काही माणसं चांगल्या पदावरती, संदीप युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही मला वाटतं हेड ऑफ आहात आणि समाजाला मार्गदर्शन करण्याचं काम, आज करिअर मार्गदर्शन करून समाजामध्ये अनेक होतकरू तरुण आहे की त्यांना खऱ्या अर्थानं दिशा देण्याची गरज आहे आणि ती दिशा देण्याचं काम आपण सगळे सहकारी करतात. त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्या ज्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आमचे पेठचे सहकारी आहेत किंवा तौसिफ आहेत किंवा अनेक जण संपर्कात असतात. आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जिथं जिथं गरज पडेल त्या ठिकाणी नक्कीच मी मदत करेल, एवढाच शब्द या निमित्ताने देतो. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं, ज्यांचा आज हा सत्कार होतोय, 10वीला चांगले मार्क्स मिळवले, 12वीला चांगले मार्क्स मिळवले, परंतु इथं आपलं उद्दिष्ट साध्य झालं असं नाही.
संस्थेतर्फे दरवर्षी असे सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात, असे सांगत जिल्हाध्यक्ष एनोद्दीन मंसुरी व खजिनदार ॲडव्होकेट वसीम मंसुरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
दरवर्षीप्रमाणे मंसुरी पिंजारी जमात नाशिक, जिल्हा नाशिकच्या टीमच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव व करिअर मार्गदर्शनचा प्रोग्राम अतिशय आनंदाने साजरा झाला. त्यात 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेले जवळपास 150 तो 175 विद्यार्थ्यांचा ट्रॉफी, सर्टिफिकेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या समारंभात नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील सर्व मासिक मंसुरी पिंजारी समाजचे सर्व पदाधिकारी व समाज बांधव जवळपास 700 ते 800 लोक जमा झाले व या प्रोग्राममध्ये, या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय खासदार भास्कर मगरे साहेब आणि संदीप युनिव्हर्सिटीचे संचालक डॉक्टर प्रोफेसर आरिफ मंसुरी साहेब, तसेच डॉक्टर प्रोफेसर विशाल सुलाखे सर, असे बरेच शासकीय, राजकीय, शैक्षणिक स्तरातील सर्व मान्यवर हजर होते. तर या प्रोग्राममध्ये अतिशय आनंदाने प्रोग्राम साजरी झाला. शेवटी राष्ट्रगीत होऊन प्रोग्राम संपन्न करण्यात आला व सर्व मान्यवरांना शेवटी जेवणाचा बंदोबस्त झालेला होता. सगळ्यांनी आनंदाने जेवण झाले व हा प्रोग्राम संपला.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन एनोद्दीन मंसुरी यांनी केले. आभार खलील मंसुरी यांनी मानले. यावेळी मंसुरी पिंजारी समाज नाशिक जिल्हाध्यक्ष एनोद्दीन मंसुरी, शहर अध्यक्ष खलील मंसुरी, जिल्हा सचिव फारुख मंसुरी, जिल्हा युवा अध्यक्ष रशीद पिंजारी, कायदेशीर सल्लागार व खजिनदार ॲडव्होकेट वसीम मंसुरी, शहर कार्याध्यक्ष अस्लम मंसुरी, जिल्हा उपाध्यक्ष रमजान पिंजारी, शहर उपाध्यक्ष शकील पिंजारी, युवा उपाध्यक्ष आसिफ दस्तगीर मंसुरी व शरीफ मंसुरी, तसेच सदस्य शरीफ शेख, उल्लाउद्दीन पिंजारी, इस्माईल पिंजारी, तन्वीर मंसुरी, मंजूर रसूल पिंजारी, फारुख पिंजारी व सर्व मंसुरी पिंजारी समाजाचे सर्व कार्यकारी मंडळाने कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी आलेल्या सर्व मान्यवर व समाज बांधव यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था ही आयोजकांच्या वतीने करण्यात आली होती. या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात समाज बांधव, समाज सदस्य उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी शाहरुख पिंजारी, नाशिक।